नमस्कार मित्रांनो. मित्रो, लोक म्हणतात मैत्री असावी तर अशी. आमच्या ऑफिसातील ही गोष्ट आहे. सहा मित्रांची, अगदी जीवाभावाचे मित्र, समान विचाराचे लोक. समान विचाराचे लोक एकत्र आले तर मैत्री होते. त्याते असे म्हणतात की माणसाला कुठेतरी एक व्यसन हवे, नाहीतर तो माणूसच नाही. व्यसन चांगले आणि वाईट. सहाही मित्रांची दारू पिण्याची व मच्छी पार्टी, मटण पार्टी अशी करण्याची सवय होती. आता हे सहाच्या सहा मित्र खूप चांगले होते, बोलायला चांगले, वागायला चांगले, कोणाशी त्यांच्याशी भांडण नाही. तसंच ते आपसातसुद्धा कधी भांडले नाही. पण खूप चांगली मैत्री, खूप चांगली मैत्री. परंतु एकच व्यसन त्यांना की दर महिन्याला एकदा सर्वांनी एका ठिकाणी गोळा व्हायचं आणि पार्टी करायची. मच्छी, दारू, मटण सर्व आलंच त्याच्यात. तर दिनकर होता धरणगाव ऑफिसला, दिनू होता पाळधी, विनू होता अमळनेर, बाळू होता चोपडा, रवी होता एरंडोल आणि पिंटू होता पारोळा. आता हे वेगवेगळ्या गावांना त्यांची ड्युटी होती, परंतु दर महिन्याला बरोबर पगार झाला का पहिल्या हप्त्यात पहिल्या रविवारी ते सर्व एकत्र यायचे आणि मस्तपैकी पार्टी करायची. तसं एकदा काय झालं, पारोळा हायवेवर
पिंटूच्या घरी मस्तपैकी त्यांनी मटण पार्टी केली.
रात्री 11 वाजले होते, त्यांची पार्टी वगैरे झाली, जबरदस्त पार्टी झाली, सर्व घरी निघाले. जो तो आपापल्या घरी निघाले, कोणी पारोळ्यालाच गेलेत. पण दिनकर मात्र धरणगाव किती दूर आहे, निघून गेलो. दिनकर निघून गेला मोटरसायकलने आणि रवींद्रसुद्धा एरंडोलला निघून गेला.
अमळनेरचा विनू आणि चोपड्याचा बाळू
होते ते रात्री पारोळ्याला पिंटूकडेच झोपलेत. आता हे रात्री 11 11:30 वाजता निघून गेले. सकाळी बातमी लागली तर धरणगावकडे जाताना त्यांची मोटरसायकल एका ठिकाणी उभी केलेली होती, परंतु शेतात दूर एका ठिकाणी तो मरून पडलेला होता. त्याच्या सकाळी मृतदेह सापडला. त्याची मोटरसायकल उभी होती रस्त्यावरती, बरंच पुढे झाडाखाली त्याचा मृतदेह होता. डोक्यावर मार लागला होता, अंगावर बऱ्याच जखमा होत्या, खूप मारलं होतं त्याला आणि तो तसंच मेला होता.
पण डॉक्टरने सर्टिफिकेट दिले की ॲक्सिडेंट झाला व त्यात तो मेला झाला. सर्वांना आश्चर्य वाटले. पण मग सर्व अतिशय दुःखी झाले, काय करा, कसं काय मेला, याला कोणी मारलं असेल, पण मारलेलं तर आहे, परंतु डायरेक्ट ॲक्सिडेंटचं सर्टिफिकेट दाखवतात, काहीच झालं नाही. सर्व गप्प बसले. झालं. एक महिन्यानंतर सर्वांनी नेहमीप्रमाणे पार्टी ठरली. पार्टीच्या वेळेला सर्व एकत्र आले. ज्या ठिकाणी शेवटची पार्टी आपण दिनकरबरोबर केली पारोळ्याला, त्याच ठिकाणी आपण सर्वजण जमू. बस बाहेर मस्त ते जेवण करायला बसले, दुःख विसरण्यासाठी, दिनकरचं दुःख विसरण्यासाठी. मग त्यांनी काय केलं, सर्वचे सर्व बसले होते, दिनकरसाठी एक स्पेशल पॅक वेगळा भरला, ताट वेगळं ठेवलं सर्व, आणि पार्टी सुरू झाली. आता पार्टी सुरू झाली, सर्वांनी एक एक दोन दोन पॅक घेतले आणि मस्त सर्व झिंगले. आता पार्टी सुरू झाल्यानंतर अचानक त्यांच्या लक्षात आलं, अरे दिनकर तर आपल्यामध्ये बसून गप्पा करतोय. दिनकर हजर होता. तो म्हणाला, हो अरे पार्टी आपली, असं एकमेकाला विसरून कसं चालणार, मैत्री कशाला म्हणतात. बस सर्वांना आनंद झाला, सर्व हसले. हे सर्व दारूच्या नशेत विसरूनच गेले की दिनकर वारलेला आहे आणि दिनकर वारला आहे, त्याचा दुःख विसरण्यासाठी आपण पार्टी करतो हे ते विसरले. आणि मस्तपैकी मजेशीर पार्टी केली. पार्टी आटोपली. आता तो सर्व पांगले, तोही निघून गेला. पण पारवरचा जो पिंटू होता त्याचे एकदम लक्षात आलं. तो म्हणाला, अरे थांबा, कुठं निघताय काय, दिनकर तर निघून गेला. हो निघाला. ज्याच्या मृत्यूच्या दुःखाबद्दल आपण पार्टी ठेवली होती तोच हजर होता, आणि तुम्ही असं कसं का म्हणता? सर्वांची एकदम लक्षात खरखर उतरली, अरे बापरे खरंच, अरे आपण विसरूनच गेलो होतो तो पार्टीत आला, नेहमी आपण मजेशीर पार्टी केली आणि तो तो आपल्या पार्टीसोबत होता, कसं काय? आता सर्व आश्चर्यचकित झाले. जो तो म्हणाला, नाही चला पळा लवकर घरी. पण सर्वांनी समजूत घातली, नाही नाही तो आपला मित्र आहे, आपली मित्र असल्यामुळे आपल्याला असं नशेमध्ये भास झाला की तो आपल्यासोबत हजर आहे, गप्पा करतोय, बस दुसरं काही नाही. आणि असला असला तर त्याने काय आपल्याला केलं? आणि नाही नाही सर्वांना मग भास होईल. पिंटू म्हणाला, अहो सर्वांना भास होईल, पण एका वेळी सर्वांना कसा? आणि सर्वांशी बोलला मस्त, किती मजेशीर गप्पा केल्यात, मस्त आपण सर्व मिळून पार्टी केली, मस्त त्याने दारू पिला, मटण खाल्लं आणि नंतर तो सर्वच गेला. तो नाही रे पिंटू, तुला गेलं भास झाला असेल. तो नाही नाही खरंच होता तो, पण मागच्या पार्टीची तुला आठवण आली असेल, आता नव्हता तो, जाऊ दे जे असेल ती असं समजूत घालून जो तो पांगले. चालेल. एक महिना गेला. एक महिन्यानंतर परत त्यांची त्यांनी पार्टी करायची ठरवलं. आता दर महिन्याला नेहमीप्रमाणे त्यांची कुठं कुठं पार्ट्या व्हायच्या, पारोळा, एरंडोल, धरणगाव, चोपडा, पाळधी, सर्व ठिकाणी असं पार्ट्या व्हायच्या त्यांच्या. मग त्यांनी पुन्हा एकदा पार्टी केली. चला आपण पाळधीलाच पार्टी घेऊ. पाळधीला पार्टी केली. आता ती पण धाब्यावर बाहेर बसलेत मस्त जेवताना, आणि जेवताना एकदम परत त्यांच्या थोड्या वेळानं लक्षात आलं की आपल्यासोबत दिनकर आहे, दिनकर असला, हो अरे आपले मित्र आहे, एकमेकांना कसं विसरणार, सोबत जाऊ, सोबतच राहू, सोबतच पार्टी करू, इतक्या वर्षापासून आपण पार्टी करतोय आणि मी कसं काय गैरहजर राहणार. आता सर्वांना थोडीशी भीती वाटली, पण लगेच भीती निघून गेली, कारण दारूची नशा होती आणि मित्रप्रेम. बस पार्टी वगैरे झाली, संपलं. रात्री पार्टी झाल्यावर जो तो पांगले. दुसऱ्या दिवशी बातमी लागली की पार्टीचा जो दिनू होता तो रात्री झोपेतच मेला. ओ बापरे, असं कसं काय? सर्वांना दुःख झालं. असं एक महिना निघून गेला. पुढच्या महिन्यामध्ये पार्टी करू, पुन्हा पार्टी केली. पार्टी करताना ती अमळनेरलाच केली, विनूकडे, विनूच्या घरी. बस मस्त पार्टी वगैरे, कोणीच नव्हतं विनूच्या घरी, सर्व मित्र गोळा झाले. रात्री पार्टी वगैरे झाली आणि पार्टी असतानाच दिनकर आणि दिनू हजर. ओ बापरे, पिंटू लगेच घाबरला. रवी पण थोडासा दचकला, पण नाही नाही अरे आपण विसरलो, हे मेलेच नाही आहेत, आम्ही जिवंत आहे. त्यांना नाही नाही आम्ही मेलो नाही, आणि पार्टी करताना कोण कशाला मरीन, अहो आपण मित्र आहे, एकमेकांसाठी नाही जगायचं तर कोणासाठी जगायचं. झालं. मग पुन्हा जबरदस्त पार्टी झाली तशीच. बस सकाळी रात्रीच काही लोक निघून गेले, कोणी विनूकडे थांबले रात्री, मग निघू बा. बस त्यांचे जिथं पार्टीचे जवळपास ज्यांचे गाव असेल ते निघून जायचे. सकाळ झाली, उठले, मग बाळू चोपड्याला निघून गेला, रवी एरंडोला निघून गेला आणि पिंटू पारोळाला चालला गेला. पण पिंटूच्या मनात एकसारखं खुदखुदा होता, नाही नाही हे बरोबर नाही, आपण दारूच्या नशेत आपल्याला भास होतो का, दिनकर आला, दिनू आला, शक्यच नाही, असं नाही होत. झालं. अजून असे 4-5 महिने निघाले. दरवेळा ती पार्टी करायची, पण ते हजर राहायचे. आणि ते सर्व म्हणायचे, नाही रे आपल्याला दारूच्या नशेत वाटतो, ते आलेले आहे, चला आपले मित्र आहे. आणि म्हणून ते दारूच्या नशेत त्यांची एवढी मैत्री की ते त्यावेळेला ते विसरूनच जायचे. सकाळी त्यांना आठवण यायची की अरे बापरे, रात्री ते हे दोघं मेलेले आले. मग असे अजून 4-5 महिने गेले. मग एकदा काय झालं, अचानक झोपेतच विनू वारला अमळनेरला. अरे कसं का वारला? म्हणे दारूच्या नशेत वारला. झाला. आता 3 गेले, आता राहिले 3. आता हे सर्व घाबरले. पुढच्या महिन्याच्या पहिल्या हप्त्याला पार्टी. असे 1-2 महिने चालले गेले. त्यांनी पार्टी करायची हिंमतच होत नव्हती. म्हणून बाळू आणि रवी यांना पार्टीची फार घाई, नाही आपण करूच. मग त्यांनी पिंटूला कसं तरी समजून झालं की बाबा रे, ते आपण दारूच्या नशेत आपल्याला भास होतो की ते आलेले आहेत, चला तसं का असेना पण पार्टी तर जोरदार होते ना. विचार येतात की आपण जास्त दारू पिल्यामुळे आपल्याला तसं वाटतो. झालं. मग त्यांनी चोपड्याला पार्टी ठेवली बाळूच्या घरी. बाळूच्या घरी पार्टी ठेवली. रात्रीचे 10-11 वाजले असतील आणि पार्टीच्या एकदम त्यांच्या लक्षात आलं की दिनकर, दिनू, विनू तिघं हजर. आता पिंटूच्या अंगाला थरकाप झाला. रवी आणि बाळू अजिबात घाबरले नाही. अरे आपले मित्र आहेत ते नेहमीचेच. आणि त्यांनी तशीच पार्टी झाली. पार्टी झाल्यानंतर जो तो घरी निघून गेले. आता पिंटूला भीतीच वाटायची, नाही आपल्याला भास होत नाही खरं, आणि येतात ना, आपण किती गप्पा मारतो, सर्व मजेशीर राहतो. पण रवी आणि बाळू म्हणायचे घाबरायचे नाही, अहो आपले मित्रच येते, आले बी तर ते आपल्याला काही करतात का, फक्त दारू पितात, मटण खाता, गप्पा गोष्टी मस्त रंग झुमतात, निघून जातात. झालं. पिंटूच्या मनात धाकधूक होती, असं कसं बरं तीन गेलेत, एक एक जण कसं काय जातोय. झालं. आणि असंच 8-15 दिवस गेले आणि बातमी लागली की चोपड्याच्या बाळू पण गेला. कसं काय? आणि दारू पिलेला तो खूप, रात्री झोपेतच गेला तो. सर्वजण दारू पिलेले असताना झोपेत जात आहे. आता रवी आणि पिंटू हे दोनच मित्र राहिले. पिंटू म्हणायचे नाही नाही आपल्याला असं काहीच करायचं नाही, आता याच्यापुढे पार्टी करायची नाही. 2-3 महिने आपण रवीला काही चित लागायचे नाही, नाही नाही असा रवी नेहमी दारू वगैरे प्यायचा, मटण खायचा, एकटा पडतो. सर्व एकत्र येऊन जी पार्टी होती, जी मजा येते तशी कुठंच येत नाही. त्याने पिंटूला खूप फोनवरती सांगितलं की नाही नाही असं नको करू, आपण एकदा पार्टी करू, एकदा तरी करू परत. चाल कुठं करायची? एरंडोलला. एरंडोलला मग पार्टी करायची ठरलं. मग पिंटू आणि रवी एकत्र आले. आता रवीच्या घरचे सर्व गावाला गेले होते, रवी एकटाच होता. आता रवी जी एक सर्व गेले म्हणजे मुलगा होता तो बाहेर गावाला निघून गेला होता, कॉलेजला होता तो. आणि रवीची मिसेस तर कधीचीच वारली होती, त्याच्यामुळे रवी एकटाच होता. पार्टी करायची ठरलं. घरीच पार्टी चालू होती, जोरदार पार्टी सुरू. रवीने भरपूर दारूच्या बाटल्या आणल्या, मटण वगैरे चांगलं मागवून घेतलं, रेडीमेड डायरेक्ट हॉटेलीतून घरी. आणि पार्टी सुरू झाली. पिंटू म्हणाला, अरे रवी हे बघ आता हे चारी येतील का? तर मग येऊ दे ना, आपलेच मित्र आहे. अरे बापरे. आता रवीचं असं ऐकून पिंटू एकदम घाबरला, नाही नाही जाऊ दे आपण कॅन्सल करू. अरे आता रात्रीचे 9, 9:30 होऊन गेले, जाऊ दे बस. मग ते बसले. थोडा वेळाने त्यांचे सर्व मित्र आले ते एक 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 एक. आता थोडीशी दारूची नशा यांना चढायची, नंतर ते यायचे, त्याच्यामुळे थोडीशी भीती यांची चालली यायची. मित्रप्रेम काय शेवटी. पिंटू आणि रवी, पिंटू जरी घाबरतो, रवीने त्याला दिलासा दिला, अरे आपले मित्रच येते, हे बघ आलेत, बसले. मस्त जोरदार पार्टी झाली रवींद्रच्या घरी. आता पार्टी रंगली चांगली. त्यांनी काय केलं मग, ते सगळे हसायला लागले, अरे पिंटू तू फार घाबरतो, अरे आम्ही गेलो काय ना आलो काय, आपण कधीच साथ सोडायची नाही, याला म्हणता मैत्री. मैत्री कधीच मैत्री तुटायला नको. खरंच व्यसनी लोकांची मैत्री कधीच तुटत नाही. तसंच त्यांचं झालं. मस्त जोरदार पार्टी झाली. आता पिंटूला त्यांनी काय केलं, बळजबरीने खूप पाजून दिली. त्यामुळे पिंटू दारू पिला, जेवण वगैरे झालं, पण त्याला एवढी जिंकला होता तो की मग मी आता पारोळा जाऊ शकत नाही. वास्तविक त्याला नेहमीची सवय होती, रात्री बेरात्रसुद्धा पारोळा एरंडोल हायवेने हिंडायचा तो. पण त्या दिवशी नाही, मी रवी तुझ्याकडे झोपतो बस, असं सांगितलं त्याने. तो रवीकडे झोपला. झोपल्यावर शांतपणे झोपला. सकाळी उठला, त्याने सांगितलं, रवी खरंच रात्री आपण पार्टी केली, हां सर्व मित्र आले होते. हो. रवी म्हणाला, अरे काय घाबरायचं, आपले मित्र आहेत ते, आणि ही किती वर्षापासून आपला हा प्रोग्राम चालू आहे, दर महिन्याला एकदा आपण येतोच, कधी चुकलं आहे का, कधी मध्ये चुकतो बस. आता आपण तर 2 3 3 4 4 महिन्यातून पार्ट्या होत नाही, बिचारे वाट पाहत असतात आणि येतात ते, उदे काही घाबरायचे नाही. तरी पिंटूच्या मनात धाकधुकच होतीच की काही होऊन जाईल. म्हणे हे बघा रवी, असंच आपण पार्टी करतो, पण आपले सर्व मित्र एक एक गेले कसे. आता रवींद्रने असं समजून घातले की अरे बाबा, ज्याचे जेवढं आयुष्य तेवढंच असं आयुष्य असतो, मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त मजा करून घ्यायची, मजेशीर जीवन जगायचं.
प्रत्येक व्यक्तीची मरण्याची दिवस, वेळ व जागा फिक्स ठरलेली असते. त्याच दिवशी, त्याच जागेवरती आणि त्याच वेळी तो व्यक्ती मरणारच. ते आपल्या हातातच नसतो.
हे निमित्त असतो. कुठलंच व्यसन केलं नाही, कुठलीच मजा केली नाही, आणि आपण तर मरणार आहे, मरण फिक्स असतो, कोणाला माहीत नसतो. मग आपल्याला माहीत आहे का, तोपर्यंत आपण खाऊन पिऊन मस्त अशी मजेशीर जीवन जगायचं. बरोबर आहे. पिंटूलाही पटलं, कारण सर्व म्हणजे सर्व दारुडेच होते ते, त्याच्यामुळे त्याला पटलं. पिंटू म्हणा ठीक, पण घाबरायचे नाही. दरवेळेला आपण असं नेहमी आपण 2-2 4-4 महिने आता पार्ट्या करत नाही, असं नाही करायचं. आपण दर महिन्याला रेग्युलर पार्टी करायची. बघा सर्व मित्र बोललेच की नाही आपल्याला की दर महिन्याला करत जा, आम्ही येत जाऊ. मग मित्रप्रेम कशाला म्हणतात. आता पिंटूची तर नशा सकाळी उतरून गेली होती, त्याला समजायचं नाही की करायचं काय, बरं झालं. मग तो निघून गेला. मग त्याच्यानंतर बऱ्याचदा रवींद्र पिंटूला भेटला, पिंटू चाल पार्टी करू, पण पिंटू तयारच व्हायचा नाही. नाही नाही पार्टी करायची नाही, जो तो आपापल्या कामात राहा, गप्प बसा, आनंदाने मजेत जीवन जगा.
आता पिंटूचा सल्ला रवींद्रला काय पटत नव्हता. आता पिंटू बी तसा त्यांच्यापासून बऱ्याच वर्षापासून त्यांची एकत्र असल्यामुळे त्यांना ते सवय लागली होती. झाला एक दिवशी अचानक बातमी लागली की रवींद्रसुद्धा रात्रीच्या वेळा दारूच्या नशेत गेला. बापरे, पिंटू घाबरला. रवींद्रने पार्टी केली असेल, पार्टीला सर्व आले असतील, मग सर्व त्याला कशाला मारतील, मित्रप्रेम ते मारणारच नाही. पिंटूला वाटलं आता आपण पार्टी दारू पिणंच बंद करून दिलं. बस त्या दिवसापासून पिंटूने दारू पिणं पार्टी करणंच बंद केलं. त्याला भीतीच वाटायची की आपण पार्टी एकट्याने सुद्धा किंवा कोणत्या मित्रासोबत आपण पार्टी करायला बसलो आणि हे सर्व मित्र येऊन गेले तर खरंच आपले मित्रप्रेम खूप आहे, नकोच नको. बस त्या दिवसापासून पिंटू एकदम सुधरून गेला. आता ही पिंटूने ही कथा आम्हाला सांगितली तर आम्हाला खरं पटायचं नाही की खरं सर्व येत होते का. मात्र एवढी गोष्ट खरी की आमच्या सहाच्या सहा मित्र 3-3 4-4 महिने एक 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 निघून गेले. 50च्या आत होते सर्व. कशामुळे गेले ते? दारू पिल्यामुळे का मेल्यावर पुन्हा ते येत होते का ते घेऊन गेले? काहीच समजायला मार्ग नाही. पण एवढं मात्र सर्व आश्चर्य करतात की वा सहाच्या सहा मित्रातून फक्त पिंटू वाचला परवडायचा, बस सर्व पाचही मित्र मेलेत 2.5-3 वर्षामध्ये. अशी घटना घडली. आता याला काय समजायचं की नक्की काय होतं? आता पिंटू सांगतो ही गोष्ट खरी आहे का की कारण त्यांच्या पार्टीला दुसरं कोणी जातच नव्हतं. आता हे पिंटूने सर्व सांगितलं की प्रत्येक पार्टीत आपलं एक एक जण जो जायचा तो परत पार्टीला यायचा. कधी आमच्या पार्टीला असं झालं नाही की कोणी गैरहजर असलं, कारण हे बऱ्याच वर्षापासून त्यांचा प्रोग्राम चालूच होता. पण आज पिंटू खूप सुधारलेला आहे. त्यांनी सर्व सोडलं, पार्ट्या करणं सोडलं, तर कोणाबरोबरच पार्टी करत नाही आणि दारूही पित नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.